नमस्कार, मी संगीता वानखेडे आणि आपण बघितलंच असेल कालची जी जरांगेची महाबैठक झाली त्या बैठकीमध्ये जरांगे यांनी जे काय घोषणा केली किंवा जे काय वक्तव्य केलं हेच मी तुम्हाला अगोदर माझी पहिली ज्या वेळेला पत्रकार परिषद झाली होती त्या पत्रकार परिषदेमध्ये हेच मुद्दे मी मांडले होते की जरांगेला काय करायचं आहे, जरांगे कुणाचा माणूस आहे, जरांगे कुणाचा प्यादा आहे, त्याला कशासाठी उभं केलंय. तर हे सगळे जर तुम्ही माझ्या मागच्या क्लिप बघितल्या तर मी त्याच्यामध्ये सुद्धा हेच बोलले होते की जरांगेला संपलेल्या पक्षाला उभं करायचंय आणि संपलेल्या पक्षाला जिवंत ठेवण्यासाठी, संपलेल्या पक्षाला सपोर्ट करण्यासाठी जरांगे नावाचा प्यादा हा शरद पवारांनी उभा केलेला आहे. मला भरपूर प्रमाणामध्ये ट्रोल करण्यात आलं, भयंकर मला त्रास देण्यात आला. माझे व्हिडिओ एडिटिंग करून त्या क्लिप व्हायरल करण्यात आल्या, त्याच्यावर घाणेरडे मेसेज टाकून माझ्या क्लिपवर ते सेंड करण्यात आल्या. महाराष्ट्रातल्या बऱ्याच महिलांनी मला धमक्या दिल्या की आमच्यासमोर ये तू, तुला आम्ही बघूच वगैरे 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 काय. आता मला सांगा, मी काय चुकीचं बोलले होते? जे मी बोलले होते, जे वक्तव्य मी केलं होतं, जी बाईट मी दिली होती, तेच शब्द जरांगे कालच्या सभेतनं बोललाय. त्याने आव्हान दिलंय की काय, पहिला मुद्दा त्याने मांडला, काय मांडला? मी पहिला मुद्दा तोच मांडला होता. एक तर माझ्या जर तुम्ही जुन्या क्लिप बघितल्या तर तुम्ही बघा, त्यामध्ये मी मुद्दे मांडलेले आहेत. एक तर या माणसाला शरद पवार गटाला आणि उद्धव ठाकरे गटाला सपोर्ट करायचा आहे, हे असलं काहीतरी गोंधळ घालून. दुसरा एक तर दुसरा त्याचा मुद्दा असणार आहे की तो अपक्ष त्याचे उमेदवार उभे करणार, ते निवडून आणणार आणि पुन्हा त्याच गटाला जोडल्या जाणार. ह्या गोष्टी तो करणार आहे, त्याची लोक तो राजकारणामध्ये आणणार आहे. आणि हे जे काय त्याने थोतांड मांडलं हे फक्त आणि फक्त राजकारणासाठीच मांडलेलं आहे. हे माझं वक्तव्य होतं. मला भयंकर प्रमाणामध्ये ट्रोल करण्यात आलं. मला सांगा, मी बोललेला कुठला शब्द खोटा ठरला? एकही शब्द माझा खोटा ठरला नाही. आला ना जरांगे बरोबर त्याच लाईनवर. त्याला हेच करायचं होतं, त्याला हेच करायचं होतं. त्यामुळं मी समाजाला जागृत करत गेले, मी समाजाला जागं करत गेले आणि मला या गोष्टीची अजिबात वाईट वाटत नाहीये की अरे किती तुम्ही त्रास देताय, कशामुळं? मी खरं बोलते त्यामुळं. तुम्ही मला कितीही त्रास दिला तरी माझं खरं बोलणं मी थांबवणार नाही. आज माझ्याच खऱ्या बोलण्यामुळं जरांगेकडं ज्या तुम्ही जर बघत असाल तर लाखोच्या संख्येने एकत्र येणारा मराठा समाज जरांगेच्या एका हाकेवर आज समाजाने त्याच्याकडे पाठ फिरवली. हाच जरांगे थोड्या दिवसापूर्वी बोलत होता, याच्याच मीडियाला बाईट आहेत की 24 तारखेची सभा ही अंतिम सभा होईल, अंतिम बैठक होईल, याच्यानंतर कुठलीही बैठक होणार नाही, कुठलीही सभा होणार नाही. सर्वच्या सर्व या, जास्तीत जास्त संख्येने या, लेकरं बाळं कुणीही घरी ठेवू नका. 9 एकर जाम झालं पाहिजेत, 1000 एकर जाम झालं पाहिजे, 1500 एकर आम्ही पार्किंगसाठी घेतलं. हे जरांगेचे वक्तव्य होते. आणि कालची सभा ज्या वेळेला फ्लॉप झाली त्यावेळेला जरांगे बोलतायत की बाबा, जरांगेचे कार्यकर्ते बोलतायत की आमची सभा अजून बाकीच आहे, कालचं तर ट्रेलर होतं. अरे किती तुम्ही खोटं बोलाल. अक्षरशः कालची सभा फ्लॉप गेली म्हणून जरांगेच्या कार्यकर्त्यांना, उबाठा आणि शरद गटाच्या कार्यकर्त्यांना काय करावं लागलं, जुने फोटो व्हायरल करावे लागले की ह्या आजच्या सभेचं ह्या आहेत म्हणून. कितीतरी लोकांनी जुनेच फोटो व्हायरल केले होते. देख लेना आंखों से, मराठे आए फिर से करोडो से, अशा काही क्लिप होत्या त्यांच्या, अशा काही त्यांचे व्हिडिओ होते. काय झालं माहिती का, तुम्ही असे काही पडलात जरांगे तोंडावर की अखंड मराठा समाजाला तुमचा खरा चेहरा दिसलेला आहे. त्याच्यामुळं आता जे काय चित्र उभं राहणार आहे ते तुम्हा सर्वांच्या समोर दिसणारच आहे तुम्हाला की ह्यानंतर काय घडणार आहे ते. परंतु मला एकच सांगायचं की खरं ते खरं असतं, त्याला कितीही दाबण्याचा प्रयत्न केला तरी ते दबल्या जात नसतं. हे मी त्याही वेळेला बोलले होते पत्रकार परिषदेमध्ये आणि आजही सांगते की मी जे बोलत होते ते खरंच होतं. मी एकही शब्द कुठलाही खोटा बोलत नव्हते. जी माझ्यापर्यंत माहिती आली होती तीच माहिती मी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून समाजासमोर मांडण्याचा प्रयत्न केला, कारण माझ्या समाजाची कुठंतरी गफलत होऊ नये, त्यांची कुठंतरी.